श्रोते हो, धाराशिव जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं एक तातडीचं निवेदन. शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी धाराशिव जिल्हा आणि परिसरात वेळा अमावस्या सणानिमित्त बहुतांश नागरिक घर आणि दुकानं बंद ठेवून शेत शिवारात जातात. नेमकं अशा संधीचा गैरफायदा घेऊन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं नागरिकांनी घराबाहेर पडताना आवश्यक ती खबरदारी घेतली पाहिजे. घरातील मौल्यवान वस्तूंची योग्य ती काळजी घ्या. व्यापारी बांधवांनी आपल्या दुकानांच्या सुरक्षेबाबत विशेष सावधानता बाळगा. परिसरातील सर्व CCTV कॅमेरे चालू स्थितीत असल्याची खात्री करून घ्या. महिलांनी आणि नागरिकांनी अंगावर जास्त दागिने घालणं टाळलं पाहिजे. घरात आजारी किंवा ज्येष्ठ नागरिकांना एकटं सोडू नका. तसंच अनोळखी व्यक्ती किंवा वाहन आढळल्यास त्याची नोंद ठेवा. शक्य असल्यास फोटोसुद्धा घ्या. तुम्हाला कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तत्काळ नजीकच्या पोलीस यंत्रणेशी संपर्क साधा किंवा 112 अथवा 02472 229479 या क्रमांकावर माहिती द्या, असं आवाहन वासुदेव मोरे, पोलीस निरीक्षक, धाराशिव ग्रामीण पोलीस ठाणे, धाराशिव.